जय शिवराय मी आत्ताच पत्रकार परिषद घेतली फेसबुक लाईव्हही शेअर केलंय एकोणतीसच्या विधानसभेच्या संदर्भातला निर्णय जाहीर केलाय की मीच लढणार आहे मध्यंतरी माझे जे काही व्हॉट्सअपचे स्टेटस तुम्ही बघितले असतील काही माझे व्हिडीओ बघितले असतील काही संभ्रम त्याच्यामधून तयार झाला होता आणि मी निर्णय घेणार याच्यावरती नाही अशा पद्धतीचं वक्तव्य मी केलं होतं त्या अनुषंगाने मी आज निर्णय पत्रकार परिषद जाहीर केलाय की एकोणतीसची विधानसभा मी लढणार म्हणजे लढणार आदित्य जाधवांचं अजून वय आणि त्यांची असलेली क्षमता हे आमदार या पदाला पोषक नाही आणि मतदारसंघाच्या सर्वसामान्य जनतेच्या हित दृष्टीकोनातनं हिताच्या दृष्टीकोनातनं मी उभं राहणं हे मला महत्वाचं जास्त वाटतं आणि अर्थातच मी उभं राहिलो तर माझी अपेक्षा की ते उभे राहणार नाहीत आणि मध्यंतरीच्या काळामध्ये काही घातपात करणं किंवा जसं भारतीय जनता पक्षाचं अनेकदा असतं की घरातच भांडणं लावून टाकणार आणि त्याच्यातच घातपात करणं हे अशा पद्धतीच्या गोष्टी सुद्धा होऊ शकतात नाकारता येत नाहीत परंतु मतदारसंघाचं हित याच्या पलीकडे आम्हाला काही सुधरत नाही मेलो तरी बेहतर तर पण मतदारसंघाचं हित सोडून कुठंच जाणार नाही ही गोष्ट मात्र निश्चितच मी इथे पुन्हा एकदा आवडून सांगू इच्छितो आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये संजना जाधव आणि हर्षवर्धन जाधव एकत्र येतील आणि मग काहीतरी होईल या सगळ्या धादांत खोट्या गोष्टी आहेत याच्यामध्ये आत्ताची येणारी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीचंही या एकंदरीत प्रवासामध्ये सहभाग आहे आणि तिथेही आम्ही माणसं रायबान जाधव विकास आघाडीची उभी करणार आहोत अर्थात तिथेही आदित्य जाधवांना संधी मिळणार नाही कारण का त्यांचं एज्युकेशन बाकी आहे त्यांना अजून लॉचे पूर्ण वर्ष संपेपर्यंत अतिउत्साही वय असतं आणि त्या वयामध्ये माणसं थांबत नाहीत हे मी माझ्याही वैयक्तिक आयुष्यामध्ये बघितलंय मीही थांबत नव्हतो आता मात्र ती चूक मी माझ्या मुलाबाबतीत करणार नाही आहे आणि त्यामुळे जिल्हा परिषद लढण्याच्या एक अगोदर एकदा एज्युकेशन कम्प्लीट करा तुमचं पूर्ण जे काही कामकाज आहे ते लोकांपर्यंत जाऊ द्या आणि लोकांमध्ये तुम्ही व्यवस्थितपणे एकदा सेनेत सादर व्हा आणि नंतर मतदारसंघ तुमचाच आहे तो तो परंतु तोपर्यंत त्याच्यामध्ये कुठेही हस्तक्षेप करू दिला जाणार नाही हे मी आज स्पष्ट करतोय आणि कुठेही कोणीही अशा भ्रमात राहू नये की दादांचं स्टेटमेंट वारंवार बदलतंय कधी हे कधी ते कधी हे कधी ते तर आज मी जे काही तुम्हाला सांगतोय ही गोष्ट गेल्या अनेक दिवसापासून माझ्या विचाराधीन होती आणि तुम्ही बघितलं असेल मध्यंतरी माझे स्टेटसेस काही व्हॉट्सअपचे व्हिडिओज हे तुम्ही पाहिले आणि त्याच्यातनं बऱ्याच लोकांना असं वाटत होतं की हा माणूस अस्थिर आहे चंचल आहे काय चाललंय याचं नेमकं हा कुठे पोहोचणार या शब्दाला पक्का राहणार आहे का अशा पद्धतीचं माझ्या बाबतीमध्ये बोललं गेलं होतं आणि त्यावेळेला मी पुन्हा एकदा सांगतो व्हिडिओ काढून सांगितलं होतं की मला हे दिसतंय कळतंय परंतु या सगळ्या गोष्टींवरती हो शांतपणे विचार करून गंभीर्यपूर्वक निर्णय घ्यावे लागणार आहे आणि त्या पद्धतीने मी ते जाहीरही लवकरात लवकर करणार आहे असं मी बोललो होतो आणि